आजपासून जीएसटीचे नवीन दर लागू झालेत. Toothpaste, toothbrush, talcum powder, toilet soap, biscuits या दैनंदिन आणि नित्य उपयोगी वस्तूंच्या दरात आजपासून कपात करण्यात आली आहे. यासाठी मोठे किराणा स्टोअर्सनी कॉम्प्युटर सॉफ्टवेअरमध्ये रात्री बारा वाजेपासून वस्तूंच्या किमतीत बदल केलेत. तसेच वस्तूंवर विविध ऑफरही दिल्यात. नागपुरातील जीएसटी दरातील बदल आणि ग्राहकांना होणारा फायदा याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे.
आजपासून जीएसटीचे नवीन दर लागू झालेले आहेत आणि या नवीन लागू झालेल्या दरांचा फायदा असेल किंवा तो कसा मिळेल किंवा त्याबद्दल तो फायदा ग्राहकांना मिळतोय का, कारण दररोजच्या ज्या वस्तू आहेत, दररोजच्या ज्या नित्योपयोगी वस्तू आहेत त्याचा जीएसटीच्या दरात झालेल्या बदलामुळे त्याचा फायदा कसा मिळेल हे जाणून घेण्याचा आपण आता प्रयत्न करतोय आणि यासाठी एका नागपुरातील रिटेल मोठ्या स्टोअरमध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत आशिषजी आहेत. आशिषजी, काय सांगाल, जर रोजच्या वस्तू म्हटलं जसं टूथपेस्ट आहे, टॅल्कम पावडर आहे, साबण आहे, यात पूर्वी किती जीएसटी होता आणि आजपासून तो किती लागू झालेला आहे?
पूर्वीला आपले टूथपेस्ट, साबण, सोप, निरमा आणि त्याच्यानंतर जे शॅम्पू होते त्याच्यामध्ये अठरा पर्सेंट जी एस टी होतं आणि आजपासून ते दर झाले आहेत पाच पर्सेंट. त्याच्यामुळे कस्टमरला फायदा हे आहे की आपण काय केलं की त्याच्यावर जे जी एस टी कमी झाला तर आपण ते ऑफरच्या ह्याच्याने कस्टमरला देत आहे.
माझा प्रश्न तोच होता मुळात, कारण हे जे प्रोडक्ट्स आहेत ते ऑलरेडी महिनाभरापूर्वी आलेले असतील किंवा काही दिवसापूर्वीचे आहेत, कालपासून म्हणजे आजच आलेले नाही, त्याच्यावर जुने एम आर पीची किंमत असेल तर मग ग्राहकांना त्याचा फायदा कसा मिळू शकतो?
जुनी एम आर पीची किंमत असला तरी पण जी एस टी आपल्याला कमी झाला आहे. जी एस टी कमी झाला तर आपण पोर्टलवर जी एस टी जो भरणार आहोत सेल झाल्यानंतर ते कमी भरणार, तर त्याचा फायदा आपल्याला ते तर मिळणारच पुढं. त्याच्यामुळे आपण त्याच्यावर पहिलेच ऑफर लावून कस्टमरला तो माल सेल करत आहे.
अगोदरच अशा प्रकारचे दहा टक्के, पाच टक्के किंवा काही रक्कम अशी ऑफ देऊन किंवा एक वर एक फ्री देऊन अशा प्रकारच्या विविध ज्या योजना आहेत त्या आणल्या आहेत आणि त्या माध्यमातून जी एस टीचे जे नवीन आजपासून लागू झालेले दर आहेत त्याचा फायदा ग्राहकांना या माध्यमातून देण्याचा हा प्रयत्न करतायत. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, पुढारी न्यूज, नागपूर.